प्रेक्षक नमस्कार, तुम्ही पाहताय सांगोला पॉलिटिक्स. आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. भाजपचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी सांगोलेचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केली. या टीकेचं कारण म्हणजे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मागील काही दिवसांपूर्वी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन सांगोल्यासाठी पाणी सोडण्याची मागणी केली होती. या मागणीचे निवेदन देतानाचे फोटो माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाले होते. याच प्रकारावरून भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं नाव न घेता त्यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केली. चेतनसिंह केदार यांनी टीका करीत असताना महाविकास आघाडीतील लोकप्रतिनिधींचं वराती मागून घोडं असं म्हणत त्यांनी खोचक टीका केली. प्रसारमाध्यमांकडं प्रसिद्धीसाठी दिलेल्या बातमीमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार म्हणतात की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या अथक परिश्रमामुळेच टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा हे सिंचन प्रकल्प मार्गी लागलेत. सांगोल्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यानं टेंभू म्हैसाळचं आवर्तन सुरू करून मान व कोरडा नदीवरील बंधारं भरून देण्याची मागणी मी स्वतः केली होती. म्हणजे चेतनसिंह केदार यांनीही यापूर्वी या प्रकारची मागणी या मंत्र्यांकडे केली होती. केदार म्हणतात की याच मागणीची दखल घेऊन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी टेंभू म्हैसाळचं आवर्तन चालू करून बंधारे भरून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. मान व कोरडा नदीवरील पाणी येण्याचे दिसताच महाविकास आघाडीच्या लोकप्रतिनिधींनी पाणी मागण्याचं निवेदन देत फोटो सेशन केल्याचा प्रकार म्हणजे महाविकास आघाडीतील लोकप्रतिनिधींचं वराती मागून घोडं अशी खोचक टीका चेतनसिंह केदार यांनी या बातमीमध्ये केली. केदार म्हणतात की दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सांगोला तालुक्यासह राज्यातील सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी निधीची तरतूद केली होती. दुष्काळी सांगोला तालुक्याला पाणी मिळावं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या अथक परिश्रमामुळेच तसेच कोट्यावधी रुपयांची निधीची तरतूद झाल्यामुळं टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा हे सिंचन प्रकल्प मार्गी लागलेत.
केदार यांनी या प्रसिद्धीपत्रकात पुढं म्हटलंय की सांगोला तालुक्यात भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची भेट घेऊन टेंभू म्हैसाळ सिंचन प्रकल्पाचं आवर्तन सुरू करून मान व कोरडा नदीवरील बंधारे भरून देण्याची मागणी मी स्वतः केली होती. या मागणीची दखल घेत जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी मान व कोरडा नदीवरील बंधारं तात्काळ भरून देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिलेत. या सूचनांची लवकरच अंमलबजावणी होणार आहे. मात्र पाणी प्रश्नाविषयी खोटा कळवळा असणारे महाविकास आघाडीतील लोकप्रतिनिधी पाणी मागणीचे निवेदन देत फोटो सेशन करण्यात व्यस्त आहेत. हे सांगत असतानाच केदार पुढे म्हणतात की मान व कोरडा नदीत पाणी येणार असल्याचं समजल्यानंतर महाविकास आघाडीतील लोकप्रतिनिधींना जाग आली आहे. महाविकास आघाडीतील लोकप्रतिनिधी हे फक्त आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचं काम करत आहेत. त्यांना जनतेच्या प्रश्नाचं काही देणं घेणं नाही. हा प्रकार म्हणजे महाविकास आघाडीतील लोकप्रतिनिधींचं वराती मागून घोडा आहे, अशी खोचक टीका भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी केली. ही टीका करत असताना केदार यांनी सांगोलेचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नावाचा स्पष्टपणे उल्लेख केला नाहीये. मात्र त्यांचा रोख हा स्पष्टपणे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडेच असल्याचं दिसून येते. कारण मागील आठवड्यात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन मान आणि कोरडा नदीसाठी पाणी सोडण्याची मागणी केली होती. या मागणीचे पत्र त्यांनी इतरही काही मंत्र्यांना आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले होते. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन देतानाचे फोटो तसेच त्यांनी मंत्र्यांकडे केलेल्या मागणीच्या पत्राचे फोटो प्रसिद्धी माध्यमांकडे प्रसिद्धीसाठी दिले होते. सोशल मीडियावरही हे फोटो व्हायरल झाले होते. दरम्यान याच प्रकारावरून चिडलेल्या भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं नाव न घेता त्यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केली. सांगोला तालुक्यातील बहुतांशी जलसाठे कोरडे पडण्याच्या मार्गावर आहेत. यातील जवळपास नव्वद टक्क्याहून अधिक तलाव हे कोरडे पडल्यास जमा आहेत. अशा स्थितीत सांगोल्याला तातडीनं पाणी मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हे होत असताना पाणी सोडल्याची गोष्ट बाजूला पडून आता पाण्याच्या प्रश्नावरून सांगोला तालुक्यातील नेत्यांमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याचं दिसून येत आहे. मागील महिन्यात सोलापूर इथं झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला तालुक्यातील कोरडा आणि मान नदीला आवर्तन सोडून या नदीवरील बंधारे पाण्यानं भरून देण्याची मागणी केली होती. ही मागणी त्यांनी अधिकृतपणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे केली होती. त्याबाबतच्या बातम्याही प्रसारमाध्यमात व्हायरल झाल्या होत्या. आता अलीकडं नुकतंच मागील आठवड्यात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलसंपदा मंत्र्यांकडं एक लेखी पत्र देऊन या नद्यांमध्ये तातडीनं पाणी सोडून बंधारे भरून घेण्याची मागणी केली होती. सांगोला तालुक्यातील अनेक गावातील पिकं ही पाण्याअभावी जळून जाण्याची भीती त्यांनी या पत्रामध्ये व्यक्त केली होती. असे सर्व होत असताना दुसरीकडं भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी पाण्याच्या प्रश्नाबाबत मीच सर्वात अगोदर मंत्र्यांकडे पाठपुरावा केला असून पाणी सोडण्याचं नियोजनही झाल्याचं या बातमीमध्ये त्यांनी म्हटलंय. एकूणच सांगोला तालुका हा पाण्याअभावी होरपळत असताना दुसरीकडं पाणी मिळण्याच्या अगोदरच या पाण्याच्या श्रेयवादावरून तालुक्यातील नेत्यांमध्ये एक प्रकारचं शीतयुद्ध सुरू झाल्याचं दिसून येत आहे. भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी अप्रत्यक्षरित्या केलेल्या या टीकेवर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे काय प्रत्युत्तर देणार याकडं लक्ष लागून राहिले.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.